नमस्कार, Vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण केलेले आहे वालाच्या शेंगा. याला मी शेंगदाणे आणि तिळाचा कूट लावून मी ह्या वालाच्या शेंगा तयार केलेल्या आहे. तुम्ही एक वेळेस अशा प्रकारे वालाच्या शेंगा नक्की ट्राय करून बघा, खायला खूप छान लागतात. तुम्हाला जर ही रेसिपी करायची असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा. वालाच्या शेंगा करण्यासाठी लागणारे साहित्य, मी एक पाव वालाच्या शेंगा निवडून घेतल्या, ह्या स्वच्छ 3 पाण्याने धुवून घेतल्या. टमाटो घेतलं चिरून, कढीपत्ता, कोथिंबीर चिरलेली, लसूण जिरं बारीक केलेलं, तीळ आणि शेंगदाण्याचा कूट, कांदा लसूण मसाला, मोहरी, हळद, तिखट आणि मीठ. आता एका कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं, त्यामध्ये मी वालाच्या शेंगा टाकल्या. आता एक उकळी येईपर्यंत आपल्याला या वालाच्या शेंगा छान पाण्यामध्ये होऊ द्यायच्या आहे. वालाच्या शेंगा ह्या उकळून घेतल्यामुळे ह्या कोरड्या होत नाही आणि चवीला खूप छान लागतात. बघा, एक उकळी आलेली आहे. आता सर्व वालाच्या शेंगा आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायच्या आहे. आता सर्व वालाच्या शेंगा आपण चाळणीमध्ये काढून घेतलेल्या आहे. आता एका कढईमध्ये मी 1.5 पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान झालेली आहे. त्यानंतर आपण कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता टाकल्यानंतर जिरे आणि लसूण बारीक केलेलं ते टाकूया. लसूण छान आपल्याला तेलामध्ये होऊ द्यायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये टमाटो टाकूया. टमाटो पण छान तेलामध्ये आपल्याला होऊ द्यायचा आहे. टमाटो छान तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे बघा, टमाटो आपला छान झालेला आहे. आता आपण यामध्ये सुके मसाले टाकणार आहोत. त्यामध्ये मी 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. आता सर्व आपण तेलामध्ये टाकणार आहोत आणि छान होऊ द्यायचं आहे तेलामध्ये. त्यानंतर वालाच्या शेंगा आपण यामध्ये टाकणार आहोत. ह्या छान आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहे मसाल्यामध्ये. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया.
हे शेंगा पोळीसोबत, भाकरीसोबत, वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी खूप छान लागतात. एक वेळेस तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि भाजी छान परतून घेऊन याच्यावरती आपण झाकण ठेवूया. यामध्ये आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. आता सर्व मिक्स करून याच्यावरती आपल्याला पाच मिनिटे झाकण ठेवायचे आहे आणि भाजी छान होऊ द्यायची आहे. 5 मिनिटे झालेले आहे. बघा भाजीला खूप छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण शेंगदाणे आणि तीळ याचा कूट केला होता बारीक, तो टाकणार आहोत. हे छान परतून घेऊन 2 मिनिटापर्यंत आपल्याला भाजी होऊ द्यायची आहे. तुम्हाला जर रस्सा भाजी करायची असेल तर तुम्ही यामध्येच गरम पाणी करून टाकल्यानंतर रस्सा भाजीसुद्धा याची तयार होते. आता हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि याच्यावर झाकण ठेवून 2 मिनिटापर्यंत आपल्याला भाजी छान होऊ द्यायची आहे. 2 मिनिटे झालेले आहे. हे बघा आपली भाजी खूप छान तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. हे बघा खूप छान आपली भाजी आता ही तयार झालेली आहे.